भीम. मी बाळासाहेब गढिरे, बहुजन समाज पार्टी सांगोला तालुका युवक अध्यक्ष, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव कुंदनजी बनसोडे, बहुजन समाज पार्टीचे तालुका महासचिव अजय ठोकळे आणि हे सर्व बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते. आम्ही आज पंचायत समिती सांगोला या ऑफिसला जे सांग आज सात हजार सांगोला तालुक्यात सात ते आठ हजार पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले आहे. आज सांगोला तालुक्यात वाळू बंद आहे, त्यामुळं आज सांगोला तालुक्यात घरकुल बांधत असताना एका एका ब्रासला वाळूवाले दहा ते पंधरा हजार रुपये घेते ते. त्यामुळं त्या जे अनुदान दिलं जातं एक लाख वीस हजार, आता आलेलं वाढीव पन्नास हजार, हे सगळं अनुदान त्या वाळूतच चाललंय. पण सरकारनं काढलेला दोन हजार अठराचा जी आर त्यात असं नमूद केलं की जे आर्थिक दुर्बल घटकासाठी घरकुलाचा लाभ दिला जातो त्या लाभार्थ्यांना वाळू ही पाच ब्रास फुकट फ्रीमध्ये दिली जाईल असा दोन हजार अठराचा आदेश असताना आज तागायत या सांगोला तालुक्यात ह्या योजनेचा ह्या जी आरची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. परंतु आज आमच्या ही लाभार्थ्यांची लूट लक्षात घेता आम्ही अभ्यास केल्यानंतर हा आम्हाला जी आर गावला आणि या जी आरच्या माध्यमातून आम्ही आज सांगोला तालुक्यातील जेवढी सात ते आठ हजार घरं मंजूर झाले ती या घरकुलांना एकालाही एक रुपया न देता पाच ब्रास वाळू मोफत देण्यासाठी आज आम्ही बीडीओ तहसीलदार यांना निवेदन देऊन प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू मोफत देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जर का ह्या शासनानं, ह्या सरकारनं, ह्या बीडीओ तहसीलदारांनी जर का लाभार्थ्यांना वाळू नाही मोफतमध्ये दिली तर आम्ही आंदोलनाचा इशारा देणार आहे. प्रत्येकाला वाळू भेटलीच पाहिजे आणि त्यांचा अधिकार आहे आणि ही संविधानाची पायमल्ली इथून पुढं कुठली आम्ही होऊ देणार नाही. आश्वासनं द्यायची मुख्यमंत्र्यांनी द्यायची, इथल्या आमदारांनी द्यायची आणि आश्वासनं द्यायची इलेक्शन पुरती, इलेक्शन झालं का तिकडंच झोपायचं आणि असलं जी आर फक्त आमच्या तोंडाला फासायचं. आता इथनं पुढे चालू देणार नाही. प्रत्येक जी आर काढलेले त्याची अंमलबजावणी केल्याशिवाय ही बहुजन समाज पार्टी तालुक्यात गप बसणार नाही. हे आंदोलन असं कायम प्रत्येक तुमच्या कागदावर आला कागद काही तर आंदोलन होणार आणि ते प्रत्येक शेवटच्या लाभापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था बहुजन समाज पार्टी इथून पुढे करणार आहे. आणि यासाठी आम्हाला लाभार्थ्यांनी बी सहकार्य करावं. इथून पुढील पुढील होणाऱ्या अन्याय हा प्रत्येक समाजातल्या वंचित घटकासाठी असणार आहे, त्यासाठी ते ताकद निर्माण करून देण्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या सोबत उभा राहावं ही सामान्य जनतेला आम्ही आव्हान करतो. आणि अ, इथून पुढं जी सामान्य जनता असेल, वंचित, शोषित, बहुजन वर्ग, दलित यांच्या हक्कासाठी ब- कायम रस्त्यावरची लढाई लढणार. म्हणून इथं बहुजन समाज पार्टी एवढं बोलून अ, इथल्या व्यवस्थेला धारेवर धरल्याशिवाय सोडणार नाही. जय भीम, जय संविधान, जय भारत.